तुम्ही अक्षय शिंदेचा उल्लेख केला, अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये त्याच्यात देखील तपासामध्ये उणीवा होत्या, जे बनाव केला गेला होता तपासामध्ये ज्या उणीवा होत्या त्याच्यामध्ये याच्यामध्ये एकच साम्य, याच्यामध्ये पण तपास प्रॉपर झालेला नाहीये. या निष्कर्षावरती मी कागदपत्र आणि चार्जशीट पोलिसांचा जी कोर्टात दाखल केलेली आहे ठाण्याच्या, ती पाहिल्यानंतर माझा पूर्ण विश्वास झालेला आहे की तपासात पूर्णपणे उणीवा आहेत. ही इनकम्प्लीट चार्जशीट आहे, full fledge honest impartial investigation याच्यामध्ये झालेलं नाहीये. आता सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा सगळ्यांनी जो ऐरणीवर मागितला की हायकोर्टातून पिटिशन डिसमिस झालेली आहे, परंतु ती का झालेली आहे, कशामुळे झालेली आहे याच्यामध्ये सखोल कोणी बोलायला तयार नाही. ती ऑर्डर माझ्या समोर आहे. याच्यामध्ये ती पिटिशन फाईल केली होती 9 ऑक्टोबर 2023 ला. मागणी होती की इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते ट्रान्सफर करावं म्हणून इकडनं या लोकल पोलिसांकडून तपास काढून घ्यावा, लोकल ठाण्याच्या पोलिसांकडे तपास नको, ही मागणी केली गेली होती. आणि यांनी वकील लावले होते. त्या वकिलांची जबाबदारी आमची जशी वकील म्हणून समाजाच्या प्रती जबाबदारी असते तशी न्यायालयाच्या प्रती देखील जबाबदारी असते. आणि म्हणून ज्या वेळेस ती पिटिशन फाईल केली त्यावेळेस त्या दिवशी चार्जशीट दाखल केलेल्या होत्या आणि त्या चार्जशीट पिटिशन सोबत जोडलेल्या नव्हत्या. आणि मी जर त्या मॅटरमध्ये आमच्यासारखे जर वकील असतो त्यावेळेस आम्ही पहिला विचार करतो की FIR दाखल केलाय त्याच्यामध्ये चार्जशीट दाखल आहे की नाही, आणि जर चार्जशीट दाखल असेल तर आम्ही न्यायालयासमोर ती गोष्ट लपवायला नको. माणूस, सामान्य माणूस वकील का लावतो? कारण की तो कायद्यात निष्णात नसतो म्हणून तो त्याच्यामध्ये वकील लावतो. नाही तर पार्टी पर्सन म्हणून पण लोक उभे राहतात कोर्टासमोर. त्यांनी वकील लावला. It was the duty of the advocate to disclose all the fact. सगळे तथ्य, सगळ्या चार्जशीट, सगळे गव्हर्नमेंट डॉक्युमेंट जे काय असतील ते सगळे मेहरबान न्यायालयासमोर प्रोड्यूस करणे आणि क्लीन हँड्सनी कोर्टासमोर जाणे हे त्या वकिलाची जबाबदारी होती. ती पार पाडली गेली नाही म्हणून 25,000चा दंड ती याचिका फेटाळताना त्या वकिलावरती लावला गेलेला आहे. या पार्टीची त्याच्यात कुठलीही चूक नाहीये, ही मी ठामपणे ती ऑर्डर पाहिल्यानंतर सांगू शकतो. म्हणजे जी पिटिशन डिसमिस झालेली आहे ती मेरिटवर डिसमिस झालेली नाही, टेक्निकल ग्राउंडवरती वकिलाच्या चुकीमुळे डिसमिस झालेली आहे, म्हणून त्या वकिलावरती 25,000चा त्याच्यामध्ये दंड ठोठावण्यात आलेला आहे. हे मला प्रायमा फेसी या केसमधून दिसून येते. आता तुम्हाला काय प्रश्न असतील तुम्ही ते विचारू शकता. लिगली काय तुम्हाला विचारायचे ते विचारा, मी उत्तर देण्यासाठी चालू आहे.
मात्र यांचं म्हणणं आहे की कुटुंबियांचे आरोप जे आहेत ते कुठेतरी राजकारण होतंय, माझं नाव.
कोणाकडे गेलेला?
यांनी तो अर्ज जे आताचे पाटील म्हणून आयो आहेत दिलीप पाटील, त्याच्यामध्ये यांचा एक अर्ज होता, आम्ही आरोपी
बंद.
यांनी सीएम साहेबांना अर्ज केला होता 16/5/24ला. याच्या आधी देखील अर्ज झालेले आहेत माझ्या या केसमध्ये इंटरव्हिन होण्याआधी. आरोपी हबीब शेख आणि उसामा यांना अटक करण्यापूर्वी आणि नंतर अशा अनेक गोष्टी ऐकल्या आणि समोर आल्या की गुन्हा शाखा 1 चे ऑफिसर दिलीप पाटील, नजीब मुल्ला मुख्य सूत्रधाराबरोबर यूपी बरेलीमध्ये बाबू भोंदू बाबा व्यक्तीला अनेक वेळी भेटले. त्यानंतर ठाणे येथे येऊर बंगल्यामध्ये ही आयो दिलीप पाटील, नजीब मुल्ला मुख्य सूत्रधार आणि बाबू बाबा भोंदू बाबा या तिघांची काही बैठक झाली. हे सर्व बरोबर आहे का? हे कशासाठी भेटले? हे याचा कारण काय? आता भेटले नाही भेटले हे आम्ही कोणी पाहिलेले नाहीये, याची आम्ही पुष्टी पण करत नाही. परंतु जर यांनी एखादी गोष्ट संशयित म्हणून सांगितलेली आहे, एक छोटासा संशय देखील आमच्या जर न्यायपालिकेवर असेल ना, तर तात्काळ त्यांना कामावरून काढून जातात. डिस्ट्रिक्ट अशा कितीतरी आपण केसेस पाहिल्यात, परंतु इतके सिरियस ॲलिगेशन एका तपास अधिकाऱ्यावरती होतात, मला त्याचा इन्क्वायरी देखील करायला, व्हेरिफिकेशन देखील करायला हे लोक तयार नाही. या अर्जाचं काय झालंय? म्हणजे आयो तपास यंत्रणेत तो सस्पेक्टच्या सोबत युपीला जातो असं यांचं जे म्हणणं आहे, हा खरोखर गेला होता का युपीला? गेला होता तर कोणत्या फ्लाईटने गेला होता? ट्रेनने गेला होता का नाही? किती वेळ लागतो का? गाडीने गेला होता? टोल व्हेरीफाय केला, एअरपोर्ट व्हेरीफाय केलं, रेल्वे स्टेशन व्हेरीफाय केलं का झालं? ते देखील केलं गेलेलं नाहीये. म्हणजे काहीही करायचं नाही, आरो सस्पेक्ट जे बोलल ते खरं मानून जायचं. आणि सगळ्यात महत्वाचं तर म्हणजे तो पेनड्राईव्ह जो तुमच्याकडे येतोय, तो पेनड्राईव्ह त्यांना प्राप्त होण्याच्या नंतरच्या वेळेस, तो इलेफाफा प्राप्त होण्याच्या नंतरच्या वेळेस ती पेस्टिंग डेट आहे व्हिडिओ, किमान त्याचं तर इन्व्हेस्टिगेशन करा. इतका ढळढळीत पुरावा असताना टेक्निकल एव्हिडन्स, माणूस खोटा बोलेल, टेक्निकल एव्हिडन्स कसा खोटा बोलेल, त्याच्यावरही काय करायला तयार नाही. 100% बॉस याच्यामध्ये राजकीय आकार लपलेला आहे. हे आपलं जसं तिथे धनंजय मुंडे वगैरे ते प्रकरण कसं ते तिकडे देशमुख वगैरे प्रकरण झाले बीडचं, इकडचा ठाणा पण बीड होतो की काय, अशी परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. मी कधी राजकारणावरती बोलत नाही, परंतु बीडला ठाणा होऊ द्यायचा नाहीये ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये राजकीय आका जे कोणी असतील त्यांना देखील माझा इशारा आहे, जर पुरावे हाती लागले का तुम्ही त्यांना वाचवताय तर आम्ही तुमच्या विरोधात देखील कठोरातली कठोर कारवाई सुप्रीम कोर्टापर्यंत लढण्याची तयारी केलेली आहे. इतकंच मी तुम्हाला सांगतो.
सर, एक असा प्रश्न होता.
पण ही चारित्र्यहननाची केस आपण एकदा कलम वाढवायला सांगणार आहात का? कारण एखाद्या स्त्रीचं असं संदर्भामध्ये चारित्र्यहनन करणं.
आम्ही त्याच्यावरती विचार करतोय, कायदेशीर पैलूंची चाचपणी करतोय, जे काय बेस्ट यांना न्याय मिळवून देण्यासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतील त्या सगळ्या करायला आम्ही तयार आहोत.
सर, ठाण्यामध्ये कोणताही विषय हाताळत असताना राजकीय हस्तक्षेप दिसतो. आपण ही केस हाताळत असताना आपल्याला काही ऑफर किंवा आपल्याला काही धमकी वगैरे असं काही आपल्यापर्यंत काही मेसेज आतापर्यंत आलाय?
आता ही प्रकरण मी तुमच्या समोर पहिल्यांदा सादर झालोय आणि अक्षय शिंदेच्या केसमध्ये तुम्हाला सगळ्यांना माझा अनुभव आहे.
हस्तक्षेप होतो, पण तुमच्या समोर सगळ्यांसमोर मी एक सांगतो, मला विकत घेऊन दाखवावं त्याला मी जगातला सगळ्यात मोठा पैशावाला माणूस मी समजेन.
वकील साहेब, मी केसकडे पुन्हा येतो.
अरे काम तर भाई, कैसा? अस्सलाम.
सांगा ते बसायला दे.
हा
कसं विचार?
तुम्ही दोन्ही व्हिडिओचा उल्लेख केलेला आहे का कुरिअरने नजीब मुल्लाने पोलिसांना एकाच वेळी पाठवलं आणि त्याच काळचं ओसामाचं बँक ट्रान्झॅक्शन आहे
हा, त्याच दरम्यान, येस येस, त्याच दरम्यान आहे, त्याच आसपास आहे.
त्याच दरम्यान जे 8-8.5 लाख रुपये तुम्ही म्हणताय ते जे ट्रान्झॅक्शन जमिनी करता पैसे दिले, 5.25 लाख दिले, जे काही आहे
हो हो हो, त्या त्या हो, ते व्हिडिओ बनवणे, ते व्हिडिओ टाकणे त्या कालावधीत आहे सगळं हे ट्रान्झॅक्शन.
तो कालावधी जो आहे ते काळचा तो कालावधी.
होय होय, yes yes, I am on the firm opinion.
आता
याचा अर्थ म्हणजे आपलं म्हणणं असं आहे का पहिला जो 33 सेकंदाचा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये त्याने नजीब मुल्ला आणि मोहसिन भटला ही दोन नावं घेतलेली, त्याच्यानंतर आलेला दुसरा व्हिडिओ आणि त्याच कालावधीत हा पैशाचा ट्रान्झॅक्शन, तर त्या पैशाच्या प्रॉब्लेममुळे आणि त्या पैसे मिळाल्यामुळे त्याने स्टेटमेंट परत चेंज करून परत व्हिडिओ बनवले, असं आपलं म्हणणं आहे.
Yes, शक्यता नाकारता येत नाही. ह्या प्रश्नाचं सटीक उत्तर हे तपास यंत्रणेने द्यायला पाहिजे. चार्जशीटमध्ये त्याचं उत्तरच नाही ना, का नाही? म्हणून तर आम्ही तपासाला ग्राउंड तर पाहिजे. तपासात ह्या उणीवा आहेत. इन्व्हेस्टिगेशन फुल फ्लेज फेअर का होत नाही? जोपर्यंत सत्य लोकांपर्यंत मांडण्यासाठी काय गरजेचं आहे? Custodial interrogation. Custodial interrogation कधी होईल? अरेस्टच्या नंतर. अरेस्ट कधी होईल? पोलिसांची इच्छा असेल तर. आणि पोलिसांची इच्छाच होत नाही ते. तुमच्यासारखा छोटा पत्रकार एखाद्याची बातमी जरी लावली, खंडणीचा गुन्हा दाखल करून लगेच आत टाकतात. आणि मोठ्या नेत्यावरती मर्डरसारखा गंभीर संशयित असेल तरी कारवाई होते का? नाही होत. ह्या देशामध्ये कायदा दोन प्रकारे राबवला जातो, पत्रकार वकील यांच्यासाठी वेगळा आणि राजकारण्यांसाठी वेगळा. आणि ही विषमतावादी व्यवस्था आम्ही बर्दाश्त करणार नाही. आम्ही वकिलाचा कडाडून मुकाबला करू.
नजीब मुल्ला म्हणतोय की जमील शेख हा माझा जवळचा सहकारी होता आणि दुसरीकडे क्लस्टरचं देखील कारण समोर येते. नक्की काय प्रकरण होतं? क्लस्टर कुठं रोखत होतं का राबोडीमध्ये? आणि जमील शेख हा जवळचा सहकारी मित्र असताना हा.
क्लस्टरला विरोध केल्यामुळे हत्या झाल्याचं देखील म्हटलं जात आहे. तर.
आता बघा, जमील शेख हा त्यांचा कार्यकर्ता. आता मी जर नेता असतो इथला, यांच्या घरातली लोक एवढं माझ्यावरती, ते नेता जर नसते तर मी हे बोललो नसतो, पण ते नेते आहेत, लोकप्रतिनिधी आहेत. आता त्यांच्या घरच्यांची त्यांना संशयित म्हणून म्हटलंय. जमील शेखने पण 2014ला त्यांच्यावरच आरोप केलेत. माझ्यासारखा व्यक्ती काय म्हणाला असता? सुप्रीम कोर्टाने आताच आमचे न्यायमूर्ती आहेत, त्यांचं डिव्हिजन बेंचचं एक जजमेंट आहे की आरोपीला संशयित जो असतो त्याला पण अधिकारी तो कोर्टात जाऊन माझी नार्को करून घ्या एक अर्ज करू शकतो. परंतु एका बाजूने माझा कार्यकर्ता आहे म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूने तपास यंत्रणेला सत्य उघडकीस करण्यासाठी टेक्निकल पुरावे काय काय मिळू शकतात त्याच्यासाठी साधा अर्जही करायचा नाही. ऑन the contrary डिफेमेशनची cases करायच्या गोष्टी करायच्या. या दोन्ही स्टँड कसा चालेल, कसा चालेल? हे तर ते म्हणजे अशी अशी म्हणजे तुमच्या ठाण्यामध्ये काही होतं.
वकील साहेब, त्यांनी एक हे पण सांगितलं का मागच्या वेळेस जमील शेखचे कुटुंबीय उच्च न्यायालयात, तर त्यावेळेस तर त्यांची ती याचिका जी होती, त्यांची जी पिटिशन आहे ती डिस्पोज करून काही कॉस्ट लावण्यात आली होती.
हा,
तर का असं झालं? काय त्याचे कायदेशीर काय त्याला पाहिजे?
तुम्ही मला वाटतं कामदारजी ते लेट आले, त्याचं उत्तर मी दिलं ऑलरेडी.
अच्छा.
सर, माझा एक शेवटचा प्रश्न. या प्रकरणात ज्यावेळेस त्यावेळी काळचे तपास अधिकारी होते, जे तपास करत होते, कुटुंबियांची मागणी की त्यांनी पुन्हा तो तपास करावा, तर शक्य आहे का ह्या गोष्टी पुन्हा त्याच अधिकाऱ्यांना ह्या केसमध्ये इन्व्हॉल्व करून तपास करणं?
आम्हाला तपास अधिकारी शासनाने कोणी दाखल करा, कोणी ठेवावा, हा आम्ही शासनाचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही. आमची मागणी इतकीच आहे, तपास निष्पक्ष, फुल फेज, कॉन्क्रीट आणि इम्पार्शल व्हायला पाहिजे, परंतु ठाणे जिल्ह्याच्या बाहेर पाहिजे. इकडे काय पण होतं, तुमच्या ठाणे जिल्ह्यात इथं बाजूला जेल पण आहे, इथंच कमिशनर ऑफिस पण आहे, इथंच नेता पण आहे, इथंच डेप्युटी सीएम पण आहे. कसं काय आम्ही अपेक्षा करायची का इकडं आम्हाला निष्पक्ष तपास होईल? निष्पक्ष तपास हा प्रत्येक भारतीय नागरिकाचा राईट आहे, तो राईट साधा प्रोटेक्ट करा एवढी मागणी घेऊन आम्ही पत्र करतो, विनंती करतो, सर आम्हाला भेट द्यायला तयार नाही डीजीपी आणि चीफ सेक्रेटरी. काय अन्याय हा?
काय वाटतं, आता वरच्या कोर्टात पुन्हा दाद मागणार काय संदर्भात, पुन्हा केस स्टँड करणार?
चांगला प्रश्न विचारला. आता निवडणूक याचिका, निवडणूक आयोगाविरोधात जी याचिका दाखल केली ती फेटाळण्याचे एक कारण तुम्ही पाहिलं, ती फेटाळण्याचं हायकोर्टाने कारण दिलं. एक त्यापैकी अनेक कारणांपैकी एक कारण असं होतं की तुम्ही निवडणूक आयोगाला ही मागणी केली का, तुम्हाला जी काय एक टक्केवारी वाढली तुम्ही अर्ज केला का, नाही केला, तुम्ही डायरेक्ट कोर्टात कसे आलात? त्याच्यासाठी आम्ही पहिला आता गव्हर्नमेंटकडे गेलोय, चीफ सेक्रेटरीकडे गेलोय, डीजीपीकडे गेलोय, त्यांच्याकडून उत्तर येऊ द्या ना आम्हाला. आणि त्यांच्याकडून उत्तर नाही आलं तर महाराष्ट्र राज्याचे प्रशासकीय प्रमुख हे राज्यपाल आहेत, त्यांच्याकडे आम्ही जाऊ. आणि ज्या वेळेस आम्हाला कुठलाही अल्टरनेट ऑप्शन नसेल त्यावेळेस आम्हाला कोर्ट एनी टाइम ओपन आहे, कोर्ट तर आहेच ना आम्हाला. परंतु एक मी तुम्हाला सांगतो, जे प्रश्न उपस्थित केले त्याची उत्तरं देणं अपेक्षित कोणी होतं? पोलिसांनी. परंतु पोलिसांच्या वतीनं बोलतोय कोण? जो सस्पेक्ट आहे तो. म्हणजे आता तुमची जबाबदारी आहे, जर पोलीस बोलत नसतील, कारण की पोलिसांकडे गेल्यानंतर ते तुम्हाला नो कमेंट म्हणतील, इन्व्हेस्टिगेशन आहे, मग जो त्यांच्या वतीने बोलतोय त्यांनी या प्रश्नाची उत्तरं द्यावी. परंतु मला अपेक्षा अशी की अनेक केसेसमध्ये मी बोलल्यानंतर असं होतं की समोरचे बोलतात नो नो, तो इन्क्वायरीचा मॅटर आहे, तो सबज्युडाइज मॅटर, आता मी काय बोलणार नाही, असं याच्यामध्ये होऊ नये हीच माझी पण अपेक्षा आहे.
तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे ते कुटुंबीय किती वेळा जाऊन भेटून आलेले आहेत, तिकडनं देखील काय उत्तर आले?
बघा, आता याच्या आधी मला जेवढी माहिती मिळाली आहे केसमध्ये, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी देखील यांना आश्वासन दिलं होतं की आमची सरकार आल्यानंतर आम्ही तुम्हाला न्याय देऊ. 2014ला देखील हा प्रकार घडला. मध्यंतरी सरकार बदललं, आघाडीचं सरकार आलं, त्यावेळेस पण यांना न्याय नाही मिळाला आणि आता पण यांना न्याय मिळत नाही. मला या राजकारणाशी काही मतलब नाहीये. सरकार दोन्ही असताना पण यांना न्याय मिळालेला नाहीये. परंतु ज्या वेळेस सरकार दोन्ही असताना पण जर न्याय मिळत नाही तर ही पत्रकारांची, वकिलांची जबाबदारी जास्त बनते की सामान्य माणसाच्या हक्क आणि अधिकारासाठी आपण मिळून सत्याच्या पर्यंत पोहोचण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, प्राणाची बाजी लावून.
ओके.